Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रसंत भगवान बाबांची 61वी पुण्यतिथी मांडवे येथे मोठ्या उत्साहात. बीड वंजारवाडीचे आदर्श सरपंच वैजनाथ तांदळे यांना सेवारत्न पुरस्कार प्रदान. ऐश्वर्य संपन्न महाराष्ट्रात भगवान बाबा यांचा 61वा पुण्यतिथी सोहळा जय भगवान सामाजिक संस्थेच्या वतीने 4 जानेवारीला मांडवे, तालुका खटाव येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या संस्थेच्या वतीने सलग 24 वर्ष हा पुण्यतिथी सोहळा साजरा केला जात असून सालाबादप्रमाणे देण्यात येणाऱ्या जय भगवान सेवारत्न भूषण पुरस्कार आदर्श गाव वंजारवाडी, तालुका जिल्हा बीड यांचे आदर्श सरपंच वैजनाथ तांदळे यांना प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर मांडवे येथील राष्ट्रसंत श्री भगवान बाबा मंदिरात रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता मूर्ती अभिषेक व पूजा, सकाळी 10 ते 12 कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली अडसुळे, श्री ज्ञानाई गुरुकुल अकलूज यांचं कीर्तन संपन्न झालं. दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी पुष्पवृष्टी व त्यानंतर 12 वाजून 15 मिनिटांनी महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हरिभक्त पारायण विठ्ठल स्वामी महाराज महंत वडगाव, हरिभक्त पारायण विजय महाराज, हरिभक्त पारायण अशोक महाराज आदींसह परिसरातील बाबा भक्त पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी यांची उपस्थिती होती. दरम्यान आज दिनांक 5 जानेवारी रोजी आदर्श गाव वंजारवाडी, तालुका जिल्हा बीडचे सलग 35वे वर्ष आदर्श सरपंच म्हणून प्रख्यात असलेले श्री वैजनाथ भगवानराव तांदळे यांना जय भगवान सेवारत्न पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. मांडवे गावाचे ग्रामदैवत श्री हनुमान देवस्थानचे पुजारी श्री रमेश गुरव यांच्या हस्ते व श्री शशिकांत देशमुख, तानाजी जाधव, सेवक हरिभक्त पारायण गणपतराव खाडे, ॲडव्होकेट रामचंद्र खाडे, तुकाराम खाडे, संभाजी खाडे, महादेव खाडे, बाबूराव धडांबे यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा स्मृती मंदिर विसावा समिती मांडवे व जय भगवान सामाजिक संस्था यांच्या वतीने दरवर्षी देण्यात येतो. यावेळी संस्था पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण आदर्श गाव वंजारवाडी व परिसरातील पाहणी करून विकासाबाबत माहिती घेतली. याचवेळी येथील ग्रामस्थांनी आदरपूर्वक सर्वांचं स्वागत व सत्कार केला. लोकराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी डॉक्टर विनोद खाडे.
बरं, काय नाव काय तुमचं?
कराड गरकळ.
मच्छिंद्र काकासाहेब गरकळ.
बरं, कुठून आला तुम्ही?
भगवानगड.
आता इथं कुठं काय
आता इथं निढळला आहे.
निडळला कुठल्या कारखान्यावर आहे?
जरंडेश्वर.
ओके, मग आता इथं तुम्ही म्हणजे दर्शनासाठी आला, तर तुम्हाला कसं माहीत झालं इथं भगवान बाबांचं मंदिर आहे ते?
दर्शन.
म्हणजे आम्हाला ज्या वेळेस आलो तर इथल्याच काही यांनी भक्तांनी सांगितलं की इथं भगवानगडाचं मोठं असं मंदिर बांधवलेलं आहे बाबाचं.
आम्हाला
बरं,
मग ती माहिती झाल्यामुळं मग आम्ही हे 2-3 वर्षापासून इथं दरवर्षी येतो दर्शनासाठी इथं.
येता. बरं, काय वाटतं इथं कार्यक्रमाला आल्यावर तुम्हाला?
प्रसन्न झालं एकदम.
मंदिरात दर्शन घेतल्यानंतर किंवा
हा, एकदम मन प्रसन्न झालं दर्शन घेऊन एकदम.
आम्ही आमचं काम सोडून दर्शनासाठी आलो.
हा.
होय,
आमचे लोक किती पण लांबून गावाला जाते, तर मग आम्ही गावाला नाही गेल्यामुळे इकडं आलो.
एकंदरीत इथं आल्यानंतर तुमचं समाधान वाटतंय?
हो, एकदम मन प्रसन्न झालं आमचं.
आम्ही मांडवे गावचे सर्व ग्रामस्थ गेले आठवडाभर तुमच्या गावचे सरपंच आदरणीय वैजनाथ तांदळे साहेब यांची एक छोटीशी क्लिप आमच्या तालुका ग्रुपला पडली होती आणि आम्ही नेहमीच सर्वच मंडळी सामाजिक कार्यकर्त्या कार्यामध्ये काम करत असतो आणि असा शोध घेत असतो की आपल्याला आदर्श व्यक्तिमत्व भेटलं पाहिजे, की प्रॅक्टिकली काम कसं असतं. आणि ही क्लिप गेले 2 दिवसामध्ये मी आमच्या ग्रुपला टाकली आणि आमच्या गावचे खरोखर निष्ठेनं काम करणारे गणपतराव खाडे, हरिभक्त परायण गणपतराव खाडे यांनी ही क्लिप सगळ्या ग्रुपला व्हायरल केली आणि त्याच्यानंतर अतिशय चांगल्या कमेंट आमच्या गावच्या आल्या आणि आम्हाला वाटतही नव्हतं की एवढ्या 2-3 दिवसामध्येच आदरणीय तांदळे साहेबांची आमची गाव भेट आली, प्रत्यक्ष भेट होईल. पण आपले सर्वांचं दैवत भगवान बाबा यांच्या कृपेनं आम्हाला ही भेट घडून आली. आणि भगवान बाबांनी जो संदेश दिलेला आहे की एकर विका, शेत विका आणि शाळा शिका. आणि शाळा शिकून मला खेदाने या ठिकाणी सांगावं वाटतं, जे काय महाराष्ट्रामध्ये चाललंय, जातीपातीचं जे विष पेरलं गेलेलं आहे किंवा चाललंय, त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही सर्व मंडळी काम करतो गावागावामध्ये. आम्ही देशमुख असेल, खाडे, आम्ही सगळे बांधव आहोत. गावाचं काम हे जातीवादावर, पैशावर होत नाही, तर ते मनावर, माणुसकीवर, मनाच्या एकतेवर आणि बांधवाच्या प्रेमावर होत असतं. आणि हे तांदळे साहेबांनी खरोखर तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिलेली आहे आणि हे बघून आम्ही प्रभावित झालो. आणि 2च दिवसात आम्ही निर्णय घेतला भगवान बाबाच्या कृपेनं की काय नाही, वंजारवाडी गावाला आपण भेट द्यायची, प्रत्यक्ष गाव बघायचं आणि अशा पद्धतीत आपल्या गावामध्ये जाऊन कामाला सुरुवात करायची. तुम्हा सर्वांना आमचं निमंत्रण असेल की आमच्याकडे यावं, आमच्या गावाला मार्गदर्शन करावं. तर शेवटी तोंडालाच कान टोचावे लागतात. आम्ही खूप जरी चांगलं सांगितलं तरी तांदळे साहेब त्यांच्याकडे अनुभव सांगतील. मला वाईट वाटलं तरी मला गाडीमध्ये सांगितलं की मला निर्णय असा झाला की मला गाव सोडून मी जमीन विकून जाणार. हा भावनिक क्षण आहे की गावचा पोशिंदा जर गाव सोडून जात असेल तर या ठिकाणी गावचा टर्निंग पॉईंट होत असतो. तर माणसं प्रभावित झाली, तुम्हाला साथ दिली, असंच आम्हाला तुमचं सहकार्य लाभावं. आणि कालच ठरवलं की आपल्याला एक मागच्या आठवड्यामध्ये मला म्हटले की आपल्याला एक प्रभावित हे पाहिजे, पण तांदळे साहेबांचं नाव जसं पुढं असं आलं तसं वकील साहेबांनी सामाजिक सेवा जे आहे भगवान बाबा समाज यांनी लगेच ठरवलं की आपला सन्मान जरी त्यांना यायला वेळ भेटत नसेल तर आपण तिथं जाऊन त्यांचा सन्मान घ्यायचा आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. आणि आमच्या गावच्या वतीनं, सामाजिक सेवाभावी संस्था भगवान बाबा संस्थेच्या वतीनं हा आमचा छोटासा सन्मान आम्ही तुमच्या इथे करतोय. त्याचा तुम्ही सर्व गावकऱ्यांनी ग्रामपंचायत आणि हा सन्मान आमच्या गावचे पुजारी रमेश गुलाब सर, ते स्वतः प्राध्यापक आहेत, रिटायर झालेले आहेत, ते सुद्धा सामाजिक कार्यामध्ये काम करतात. त्यांच्या हस्ते आमच्या सर्व टीमच्या वतीनं हा सन्मान तुम्ही सर्व गावकऱ्यांनी तांदळे साहेबांनी स्वीकारावा अशी मी विनंती करतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.